तर दहा हजार रुपये तूर विकत.
तुमचं काय म्हणजे जाईल का दहा तूर?
बिलकुल शंभर टक्के जाईल.
दहा हजार जाईल.
हो, वर जायला पाहिजे पण अंदर नाही जायला.
तूर का? तर आपल्यासोबत आता मार्केट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. तर आता सध्या कसं झालं की सोयाबीनची आयात आता करणार अशी डील होणार होती, तर त्यावर आता सोयाबीनचे भाव होतील का कमी, का तुरीचे भाव कमी होतील का, काय वाटते तुम्हाला?
नाही, आज रोजी सोयाबीन छप्पन, साडेछप्पन, सत्तावन्न पर्यंत विका लागलं, पण जर गव्हर्नमेंटनं आयात केली तर बाजार कमी होतील ना, मग त्यातनी काही दुमत नाही. पण गव्हर्नमेंटनं जर आयात नाही केली तर बाजार कास्तकाराला, शेतकऱ्याला चांगले भाव भेटतील. आज छप्पन, साडेछप्पन, सत्तावनशे रुपये माल भाव भेटून राहिले अं, सोयाबीनचे, आणि तूर एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, वरीत वरीत त्र्याऐंशी रुपये आज विकली.
बर.
हो, आयात जर केली तर प- प्रत्येकच भाव कमी होणार आहेत. याच्यात काही गव्हर्नमेंटनं आयात करू नये, कारण जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला भाव भेटले पाहिजे.
आता कुठले आता मी मागं बघितलं होतं की आठ हजार नऊशे तुरील भाव गेला होता, आठ हजार नऊशे नऊ हजार जवळपास. तर आपल्या इकडे जाईल का?
नाही, आपल्या आपल्या इथे बी आठ हजार आठशे रुपये विकली होती, त्यावेळेस भावच होते.
हा.
त्यावेळेस आपल्या मार्केटला बी आठ हजार आठशे विकली होती.
बर.
पण बाजार डाऊन झाले तर ब- बाजार कमी विकणार, बाजार वाढले बाजार जास्त विकणार. हे तर पूर्ण ट्रेडिंगच्या हिशोबाने चालते ना मार्केट.
हो.
हा,
आता माझं असं मत होतं की नऊ हजार साडेनऊ हजार जाईल का तू- तूर, तुम्हाला काय वाटतं?
जाईल जाईल जाईल. असं म्हणजे यावेळेस जे दर- वार्षिक उत्पन्न जे आहे ती वार्षिक उत्पन्नाची लेवल कमी आहे, त्यामुळे बाजार वाढू शकतात तुरीचे, याच्यात काही दोमत नाही.
म्हणजे यावर्षी असं झालं की जास्त हरभऱ्याची जास्त लागवड झाली आणि तूर नाही.
हा, हर- तूर नाही, हरभरा हरभरा बी कमी आहे. काही काही लोकांनी चिया घेतला, काही लोकांनी गहू घेतला, हरभरा पण पेरा कमी आहे.
हम्म. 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 हरभऱ्याचे कसे भाव राहतील? हरभऱ्याचे वाढतील चांगले राहतील.
हरभरा भाव चांगले आहेत. हा, आ- हो, तूर पण वाढणार आहे, तूर पण तेजीमध्ये येणार आहे, कारण की मालाचं उत्पन्न कमी आहे, त्याच्यामुळे भाव वाढते.
आणि तुरीचे वाढतील? भाव वाढतील.
हो, बिलकुल बिलकुल, शंभर टक्के.
आता काय माहिती तुमचं अजून की ते आयाती हे झाली पाहिजे का आले पाहिजे समजा?
नाही नाही, आयात आल्यानंतर तर आपल्याला आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान होईल.
नुकसान होईल.
फक्त ते आयात गव्हर्नमेंटने बोलू नये, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला भाव चांगले भेटतील.
हम्म. तुमचं काय मत आहे सांगा.
माझं हे मत आहे की मार्केटमध्ये आवक कमी असल्यामुळं आणि जशी जी आवक क- कमी होईल आणि गव्हर्नमेंटचे भाव आठ हजाराच्यामुळं जास्त भाव काही कमी होण्याची शक्यता नाही, कमी होण्याची शक्यता नाही.
हम्म. भाव कमी होऊ शकत
आठ हजाराच्या खाली असलाच लोक नफ्याने माल विकून जातील.
तुरीचं
तुरीचा माल तुरीचा माल आठ हजार कमी म्हणजे इथे विकलं तर मार्केटला आणणार नाही, पण याची लेवल आठ हजार कमी होणार नाही आणि आठ हजार कमी झाली तर वापस व्यापारी वाढवतील, अशा वेळ अशा आशा.
बर. बर, तुरीचे भाव वाढतील का असं वाटतं का?
तुरीचे भाव शंभर टक्के मार्च नंतर वाढतील, तोपर्यंत हे दोन महिने अशीच खेळतील.
असेच
त्याची म्हणजे शंभर वाढले, शंभर गेले, दोनशे गेले, तीनशे गेले, पण मार्च म्हणतात त्याच्यात सारखी त्याची नऊ ते साडे नऊ हजाराचा अंदाज असं ऐकण्यात आहे आणि होईल.
काय होईल नऊ ते साडेनऊ.
हो.
अं, तर आपल्यासोबत आता काही व्यापारी आहेत. अं, आता सोयाबीनची इथे चालू आहे मार्केट, तर आपण बोलणार आहे त्यांना. काय वाटते, सोयाबीनचे भाव वाढतील, काय होईल?
सोयाबीनचे भाव समजा आयात आली, सम- समजा आली तर क- भाव स्थिर राहते, नाही तर मग भाव वाढते.
हम्म. आता काय चालू आहे सध्या?
अ, अ, छप्पनशे ते सत्तावनशे रुपये.
हम्म. बरं, काही मार्केटमध्ये सहा हजाराच्या जवळपास चालली, असं काय?
ते बीज बीज बीजवे येते, बीजवे येते, ते वेगवेगळे जाते ते.
बीज आहे का? हम्म.
सात हजार विकली, पण ते बीजवे कसे त्र्याण्णव झिरो पाच, अकरा पस्तीस हे हे जाते. हा.
तुमचं काय मत?
बाजार तर वाढायलाच पाहिजे.
वाढेल?
हो, बिलकुल शंभर टक्के वाढ.
किती होतील जवळपास?
जवळपास काय असं काही सांगता येणार नाही, पण बाजार शंभर टक्के वाढ.
बरं.
हो, एकदम.
सहा हजार का?
आता ती आयात झाल्यावर कमी होतील का कसं मग काय?
आयात आयात झाल्यावर कमी होणार.
जागेवर आहे.
ती जागेवर राहील.
हे बाजार आहेत ते जा- आयात झाली तर हे बाजार आहेत ते जागेवर राहतील.
ती जागेवर राहील, त्याच्यापेक्षा कमी होणार नाही.
हो, नाही,
ते राहील छप्पन सत्तावन्न,
बिलकुल बिलकुल छप्पन सत्तावन्न जरूर बरोबर.
पंचावन्न ते सत्तावन्न पर्यंत.
पंचावन्न ते सत्तावन्न पर्यंत. आता तुरीचं वगैरे काय त्याच्यावर?
तुरीचं इम्पोर्ट इम्पोर्ट जर नाही आली समजा, तुरी दहा हजार विकल.
हं.
इम्पोर्ट आली समजा तर हे भाव स्थिर राहतील.
हम्म. स्थिर राहील म्हणजे दहा हजारापर्यंत जाण्याची शक्यता आहे का तू?
हो. हो, इम्पोर्ट नाही आली तर समजा, आयात नाही आली तर, आयात नाही समजा, तिकडून नाही आली समजा, तर दहा हजार रुपये तुरी विकल.
पूर्ण आली. तुमचं काय म्हणजे जाईल का दहा तूर?
बिलकुल शंभर टक्के जाईल.
दहा हजार
हो, वर जायला पाहिजे पण अंदर नाही जायला.
तूर का?
हो.
बरं, का का कसं काय क्षेत्र कमी झालं का?
क्षेत्र नाही कमी झालं, आवरेज कमी.
हम्म.
ॲव्हरेज कमी आहे, माल नाही लोकांना, माल नाही झाले.
माल नाही.
अं, पुन्हा ॲव्हरेज ॲव्हरेज कमी आहे.
हम्म.
काही दोन्हीमुळे मार खाल्ली तू त्याच्यामुळे.
त्याच्यामुळे म्हणजे तूर दहा हजार जाण्याची शक्यता आहे.
हा, शंभर टक्के. आयात नाही आली तर हा.
ऐक नाही आली.
हा.
देशमुख, तर आपण अं, तुरीचा व्हिडिओ केला होता, सोयाबीनचा सुद्धा व्हिडिओ केला होता, पण सध्या आता ट्रेंड चालू आहे एक अं, आणि आपण बातमी सुद्धा पाहिली असेल की जी अमेरिकेतून आता आपण सोयाबीन आयात करणार आहे, तर त्यामुळे सोयाबीनवर काही फरक पडेल का? त्यानंतर शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, शेतकऱ्याच्या आपण मार्केटमध्ये सध्या आलेलो आणि त्यांचे काही प्रश्न असतील तर आपण जाणून घेणार आहे. तर आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. तर दादा, आता तुम्ही सोयाबीन आज विकली तर किती गेली, काय भाव?
आज अ, सर सोयाबीन गेलेली आहे पंचावन्नशे पन्नास, पंचावन्नशे एकाहत्तर.
हम्म. हम्म. तर काय काय अपेक्षा आहेत, म्हणजे किती भाव असेल पाहिजे?
सोयाबीनचा भाव पाहिजे सर सहा हजार रुपये, सहा हजार रुपये, सहाच्या वरच पाहिजे सर.
कमीत कमी सहा हजार सात हजार.
सात एक हजार पाहिजे, सात सात आठ हजार, सात आठ हजार सोयाबीनचा भाव असावा, कारण उत्पादन फार कमी होत आहे. सहा पोते पाच पोते एकरी उत्पादन होत आहे आणि खर्च फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे शेतीचा. मजुराचा खर्च, खताचा खर्च हे काढला तर त्याला पाच पोते एकरी खर्च येत आहे आणि एक पोत उरत आहे वर्षभर काम करून.
काही काही उरत नाही.
हा हा काही उरत नाही. आणि हे सरकार हे उलट सोरत धोरण वापरत आहे, आयात करण्याचं, हे करण्याचं.
हमी भाव पाहिजे.
यामुळे फार शेतकऱ्याचं, आपल्या मा- भारतातल्या शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होत आहे.
तुमचं काय मत आहे? सांगा कोणी अजून.
बोला.
बोला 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 ना.
शेती ह्या कृषी, भारत हा कृषी प्रधान देश आहे, नुसतं म्हणायलाच राहिलेला आहे. कारण आपल्याला काही शेतकऱ्याला पुरत नाही. निम्याला जास्त रोज मजदूरदार नेते, ट्रॅक्टरवाले नेतात. आपल्याला फक्त एखादं पोतं शिल्लक पडते आणि एका पोत्यात आपल्याला सहा हजारात काय करावं बारा महिने?
बरोबर.
फिक्स भाव आठच्या पुढंच पाहिजे सोयाबीनला.
पुढे पाहिजे जवळपास.
हम्म. हो.
पण आता आयात केल्यामुळे अजून कमी होतील.
हे सरकारचं धोरण आहे. आपण सरकारनं शेतकऱ्याला कधीच पाहिलेलं नाही.
हो.
शेत शेत- सरकारनं शहरी भागाचा मोठमोठ्या मुंबई, दिल्ली, मोठमोठ्या शहराचा विकास केलेला आहे.
हम्म. तुमचं काय मत त्याच्यावर? आता सोयाबीन आयात करणारे शेतकरी आपलं हे भारत अमेरिकेकडून, त्याच्यावर काय मत?
म्हणजे
पण भारत सध्या आयात
आयात अजून ठरवलेला नाही ना, काय ठरवलं.
डील होणार आहे समजा, डील होण्याची शक्यता आहे. त्याच्यावर काय मध्ये सोयाबीनचे भाव कमी होतील का अजून भाव वाढले पाहिजे काय?
हो ना, भाव तर वाढलेच पाहिजेत ना.
किती असेल पाहिजे तुमच्या मते?
सात पर्यंत पाहिजेत.
सातपर्यंत पाहिजे. बरं. अजून कोणाचं काय मत आहे मांडायचं? बोलतो कोण?
बोला बोला बोला.
आम्हाला भाव साडेसात पर्यंत पाहिजेत. सात, सात, आठ इथपर्यंत भाव पाहिजेत आम्हाला शेतकऱ्याला. त्याच्याकरता कमी आम्हाला परवडत नाही. हम्म. कारण खताचे भाव लय महाग केलेत, कमी नाहीत.
पण सध्या वाशिम मध्ये काय भाव चालू आहे सोयाबीनचे सध्या?
सोयाबीन चालू आहे अं, पंचावन्न छप्पन.
छप्पन सत्तावन्न.
हा.
बरं, काही अं, व्यापाऱ्याला मी बोललो होतो, त्याचं मत होतं बाबा सहा पर्यंत जाईल, साडेसहा पर्यंत जाईल असं.
नाही, समोरचे आता भाव काय सांगावं, ते काय जातील समोरची माहिती नाही.
हा.
पण पण असं कानावर येते की बा हे सरकार आयात करून राहिलं, त्याच्यामुळे आणखीन भाव आपले कमी होतील, कमी होतील.
हा.
त्याच्यामुळे आपले आपली शेतकऱ्याची अं, लय हानी होईल.
यामुळे अजून कमी भाव होतील. खताचे भाव वाढवले. काय म्हणले तुमचे?
खताचे भाव सरकारनं वाढवले तर पन्नास किलोची जर थैली घेतली तर वीस हजार रुपये, वीस दोन हजार रुपये लागाले.
दोन दोन हजार रुपये दहा थैल्या लागल्या की वी- वीस हजार रुपये आले.
दोन हजार रुपये लय खर्च झालाय. आणि आपलं कुंटलानं पाच न घेतात आणि त्याचं दोन हजारानं घेणं लागते पन्नास किलोच.
पण पहिली एका एकराले जेवढं खत लागत आहे का, पहिले एका थैलीत एकरभर होत आहे, आता चार थैल्या लागा लागल्या त्या खताच्या, म्हणजे आठ हजार रुपयाचं खत लागा लागलं एकरी. असं ब- बाकी पिकाचं ॲव्हरेज जर काढलं तर ख- हळद याचं जर पाहिलं तर याला पंधरा पंधरा वीस वीस पोती एकरी लागत आहेत खताचे. मग याचा असा खताचा प्रमाण वाढल्यामुळं आणि भाव वाढल्यामुळं ते भाव कमी होत आहेत नाही. सोयाबीनचे, तुरीचे या प्रमाण काहीच प्रमाण नाही येत.
बरं.
हा हा शेतकऱ्याच्या प्रमाणात काहीच नाही येत.
बरं.
हा हा.
अहो भाऊ, हे भाव लय कमी झाले तर शेतकऱ्याला घर चालवावं कसं खूप कठीण झालेलं आहे. भाव सात हजाराच्या वरच पाहिजे सोयाबीन, साडेसातच्या वरच पाहिजेत. ट्रॅक्टरचे भाव वाढले तर, मजुराचे भाव वाढले तर कठीण झालं शेतकऱ्याला. त्याला त्याचं घर कसं चालू हे पण कठीण झालं, कर्ज कसं फेडा.
दादा, कशी गेली सोयाबीन काय?
सोयाबीन चुकीची केलेली आहे सर, कारण सोयाबीनचे जे भाव आहेत तर सहा पर्यंत पाहिजेत कमीत कमी, कारण शेतकऱ्याला तसं परवडणारच नाही ना.
हो.
कारण काय माहितीये का, असं इतकं जर सुंदर सोयाबीन आहे आणि हे जर सोयाबीन समजा बुवा आपलं साडेपाच पर्यंत बी जात नाही तर काय परवडणार आहे? खताचे रेट काय झालेले आहेत आणि याचे रेट काय आहेत? कारण असं जर समजा म्हणलं शेतकऱ्याचं किती नुकसान आहे, खूप नुकसान आहे ना. कारण काय माहितीये का की असं जर आपण किती खर्च लागतो आपल्याला, तुम्ही निंदणाचा खर्च काढा, त्याच्यानंतर डवरण्याचा खर्च काढा, हे तो पूर्ण जर खर्च काढला, नांगरटीचा खर्च काढा, त्याच्यानंतर असं काय परवडणार आहे शेतकऱ्याला? खूप नुकसान आहे शेतकऱ्याचं याच्यात. कारण कसं आहे सर, आणि काय बघा ना सर, आता मला सांगा तुम्ही, इतकं सोयाबीन समजा सुंदर आहे बुवा हे, बरोबर आहे?
हे पा हे हे सारखेच भाव जात हे चांगलं ज्वारी कोण काय फायदा ते त्याच्यात आणि याच्यात फक्त पन्नास रुपयाचा फरक आहे.
हा, त्याच्यात याच्यात पन्नास रुपयाचा फरक आहे.
हम्म. जास्त आले सोयाबीन.
असं सोयाबीन आहे. कारण काय आहे की माहिती आपल्याला शेतकऱ्याला रेट चांगले भेटायला पाहिजे, ही अपेक्षा आपली आहे.
बरं, आता आयात होणार आहे म्हणतात सोयाबीन, मग त्याच्यावर भाव कमी होतील अशी काही वाटते का?
आता ते सर आता ते आपल्या आपल्याकडे जर समजा आहे तर आयात करायचं काही कामच नाही.
आपल्याकडेच असल्यावर आयात कशाला करायची?
कारण हे कसं आहे की आता फडणवीस सरकार आहे, कारण हे कसं आहे की सरकारचा निर्णय आपण तर घेऊ शकत नाही, बरोबर आहे का नाही?
आपल्या स्वतःकडे जर आपण प्रोडक्शन करतो तर लोकांकडून घ्यायची गरज काय? जर आपल्या शेतात आपण पिकवतोय तर आपल्या लोकांना आपलंच खाऊ द्या ना. बाहेरचं सोयाबीन आयात करायचं, इकडचे भाव पाडायचे, इकडच्या लोकांचं मरण करायचं, त्यापेक्षा दोन पैसे आपल्या लोकांना भेटले तर काय चुकीचं आहे? आता ही एवढी प्युअर सोयाबीन होती, यांना भाव कमी, हे हे दोघं गंज पहा तुम्ही आता याच्यामध्ये किती फरक दिसतो दिसायला. ही क्वालिटी बघा, ही क्वालिटी बघा, तरी याच्यामध्ये पन्नास शंभर रुपयाचा फरक आहे. मग एवढा फरक कशामुळं?
त्याच्यामुळे.
हा, हे आयात करतात, आपला भाव पाडून टाकतात.
हा, एक आहे.
असं न करता जो आहे आपलं प्रोडक्शन कॉस्ट काढा आणि जी आहे ती योग्य किंमत
हा, ये, ये.
काही व्यापाऱ्यांचं असं मत आहे की आता सोयाबीन अं, जाईल साडेसहा हजार पर्यंत, सहा हजार पर्यंत.
शेतकऱ्याला द्या. अहो, हे बोलायच्या गोष्टी आता, जेव्हा जाईल तेव्हा जाईल.
जाईल म्हणतात आता त्यांना जाईल म्हणतात. आता मी काल सोयाबीन विकलं, आपल्या तूर विकली सॉरी, बरोबर आहे. तर तुरीचे भाव आम्हाला सांगितले होते की बा खूप वाढणार आहेत, आणि ज्यावेळेस आपले रेट पाहिले तर आपण रेट रेकॉर्डले किती असतात, आठ हजार पाच आठशे रुपये होते, बरोबर आहे. आणि रेट काय होईल काल बहात्तर पासून सुरुवात होती, आठ हजार शंभर पर्यंत येणं झालेलं आहे.
म्हणजे गेलीच नाही ते.
नाही ना, मग तुम्हाला रेट जे आहेत दाखवतात किती, आठ हजार आठशे रुपये, म्हणजे कसे आवकसाठी दाखवतात ना. मग असं व्हायला नको बा, जे रेट आहे ते रेट दाखवायला पाहिजे. आहे माती, मातीप्रमाणे घ्यायला पाहिजे, चांगली सोयाबीन आहे चांगल्या प्रमाणे घ्यायला पाहिजे, ते व्यापारी लोक आहेत, बरोबर आहे. पण माझं मत एक आहे की बा शेतकऱ्याचा कुठं ना कुठं काहीतरी फायदा व्हायला पाहिजे, हे माझं मत आहे. हो,
बस तेच भाव जे आहे ते आपले योग्य ते भाव द्या.
किती भाव मिळाला पाहिजे बुवा.
शेतकऱ्याला शेतकऱ्याला एका एकराला कमीत कमी वीस हजार रुपये खर्च येतो आणि सोयाबीनचं उत्पन्न होते चार ते पाच पोते, तर परवडत नाही. सोयाबीनला सरासरी सात हजार रुपये भाव पाहिजे, तुरीला नऊ ते दहा हजार रुपये भाव पाहिजे, कपाशीला नऊ दहा हजार रुपये भाव पाहिजे, हरभऱ्याला सात हजार रुपये भाव पाहिजे, तर शेतकऱ्याला शेती परवडेल. नाही तर मग फडणवीस सरकारकडे गहाण ठेवावं लागेल शेती. हा, सरकारने सरकारने काय सांगितलं, आम्ही शेतकऱ्याचं भलं करू. कोणतं भलं करायला लागेल शेतकऱ्याचं? शेतकऱ्याचं काहीच भलं करत नाही.
ना खाने दूंगा, बस एवढा शब्द आहे त्यांचा, ना खाऊंगा ना खाने दूंगा, म्हणजे खायचं बी नाही आणि खाऊ द्यायचं बी नाही. म्हणजे तुम्हाला शेतकरी, फक्त शेतकरी पुत्र उपाशी मारणे हा या शेतक-, याचा सरकारचा उद्देश आहे. तुम्हाला काल आठ हजार नऊशे रुपये रेट होते, मग आपलं वाशिम मार्केटच का कमी होतं बा काल? काल वाशिम मार्केटने सात हजार दोनशे पासून सुरुवात केली तर सहा आठ हजार शंभर पर्यंत एंडिंग केलेले, म्हणजे शंभर काही कदाचित दोन तीन गंज गेले असतील, बरोबर आहे, खूप कमी गंज गेलेले.
मग हे मला एक म्हणायचं की बुवा ही जे लूट आहे तर ही व्यापाऱ्याची आहे का रेटची आहे? मग मला काय म्हणायचं, रेटची एवढी तर आम्हाला माहिती कुठं, आम्हाला जे व्हॉट्सअपवर येतात, फेसबुकवर येतात, एवढे रेट आम्हाला माहित असतात. त्या रेटवर आम्ही काय करतो, नियोजन करतो की बा आपल्याला सोयाबीन विकावं लागते, तूर विकावं लागते, कारण आमचं त्याच्यावर भरोश्यावर जर असेल.
तुम्ही काय करायचं, व्हॉट्सअपवर पाहिल्यापेक्षा ऑफिशियल वेबसाईटवर पाहायचं.
अच्छा, बर.
मार्केट व्हॉट्सअपवर काय असते, व्हॉट्सअपवर काही फेक गोष्टी टाकून देतात ते लोक.
नाही, बाजार बाजार ऐका, बाजार समिती आहे सर, बाजार समिती समजा वाशिम बाजार समिती आहे तर बाजार समितीतून मधून जर रेट असतील तर आपण त्याच्यावर भरोसा ठेवू ना, बरोबर आहे का नाही?
दिवसातून तीन वेळा रेट आले, दिवसातून तीन वेळा रेट येतात सकाळी.
पण मग त्यांना कुठून रेट येतात याच्यावर आपण काय करणार आहे? याच्यावर आपल्याला काय म्हणजे समोरचं रेट तर आपल्याला माहित नसतात ना, त्याच्यावर आपण भरोसा ठेवतो, त्या रेटवर आपण चालतो.
तुमचं म्हणजे एक मत आहे की बाबा सगळे जे असतील समजा आपले सोयाबीन असेल, हरभरा असेल, जे काय असेल त्याला एक चांगला भाव असायला पाहिजे तुमचा.
हो.
तर असं एक अं, हो तर असं
आणि सरकारचं धोरण कसं आहे भाऊसाहेब, व्यापाऱ्याला दाबा लागले ते माल जास्त पैशाने खरेदी करू नका, तूर दहा हजार आहे ना दहा हजार घेऊ नका, पुढं डाळ महाग होईल.
हम्म, बरं.
डाळ काय रोज लोक एक एक किलो खाते का रोज माणूस डाळ? शेतकऱ्याला भाव मिळू द्या ना. त्याच्यामुळे डाळ जर महाग झाली तर कर्मचारी खाणार नाही, तर त्यांना दारूची एक क्वार्टर प्यायला चालते,
बरोबर. हम्म.
दीडशे दोनशे रुपयाची क्वार्टर प्यायला चालते, एक किलो तुरीची डाळ खायला चालत नाही का? महिनाभर लागते एक किलो तुरीची डाळ जास्तीत जास्त.
काही म्हणणं आलं की बुवा यावर्षी आंबे आले, आंबे आले म्हणजे तूर रेट वाढणार नाही म्हणजे का? मग मी त्यांना विचारलं का बुवा, तर त्यांचं म्हणणं आलं की बुवा आंबे आले म्हणजे उन्हाळाभर लोक रस खातील, म्हणजे डाळ खायचं काम नाही. म्हणजे शेत तुम्ही शेवटी आणून कुठे टेकवता? शेतकऱ्यावर. मा- माझं मत असं आहे की बुवा शेतकऱ्यावर तुम्ही सगळ्या गोष्टी का आणून टेकवता? म्हणजे मला काय माहित आहे की तुम्ही औषधीचे रेट विचारत ना, त्याच्यानंतर तुम्ही खताचे रेट विचारत नाही, त्याच्यानंतर ज्यावेळेस आपल्याला आता आपण सोयाबीन विकली, आता आम्ही लफाट झालो, आमच्याकडे काही नाही, आता आम्ही काय करणार? पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर आम्ही सोयाबीन कुठे भेटते, सोयाबीन कुठे भेटते हे पाहणार. मग आम्ही गेलो की ते करतात हा बॅगचे काय रेट पस्तीसशे रुपये, म्हणजे ते तुम्ही पंचवीस किलोची बॅग आम्हाला पस्तीसशे रुपये देता. मग ते आम्ही कसं पेरायचं आणि कसं उगवायचं आणि कसं काय करायचं? बरं ठीक आहे, आपण पेरला, पाऊसच नाही आला, शेवटी निसर्ग कोणाच्या हातचा आहे? कोणाच्या? आमच्या तुमच्या हातचा आहे का देशमुख साहेब? नाही. अशा विषय तर हे आता खूप गंभीर विषय आहे. पण आता काय आहे की शेतकरी हा मजबूर विषय, कधी येईल शेतकऱ्याची एकजूट कधी होणार नाही. आणि कोणता व्यापारी असो, कोणता उद्योगपती असो, एका सेकंदात एका ठिकाणी बसतात, पण शेतकरी लोक एका ठिकाणी बसू शकत नाहीत. हे माझं मत वैयक्तिक आहे.
तर आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा इथं मांडलं की शेतकऱ्यांनी सांगितलं की जे तुरीचा भाव असेल, सोयाबीनचा भाव असेल किंवा दुसरे पण पिकाचे भाव असतील ते एका रेटमध्ये म्हणजे सोया- शेतकऱ्यांनी असं मत मांडलं की बाबा त्यांनी जास्त पण सांगितले नाही, पण सात हजार असेल, आठ हजार असेल, नऊ हजार असेल, एवढे तरी भाव त्याला भेटले पाहिजे. काही काही सोयाबीन पण दाखवली की चांगल्या याची सोयाबीन क्वालिटी सोयाबीन होती, पण जसा पाहिजे तसा त्यांना भाव मिळाला नाही. तर काही व्यापाऱ्याचे असं मत आलं की तूर दहा हजारापर्यंत जाईल, काही व्यापाऱ्याचं असं मत आलं की सोयाबीन पण भाव वाढतील, कमी जास्त होतील, जर काही बारा हजार सांगितले, काही अं, व्यापाऱ्यांनी बारा हजार सुद्धा जाईल तूर असं सांगितलं, तर अं, काही सोयाबीन याची सांगितली की आता आयात होणार आहे असं सांगितल्यानंतर त्यांचं असं मत आलं की सोयाबीनचे भाव कमी पण होऊ शकतात.
बारा
तर अशा टाईपचे काही मत काही शेतकऱ्यांनी मांडले, काही व्यापाऱ्यांनी मांडले. तर आमचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.